दिंडोरी येथे दिनांक अठ्ठावीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार वतीने महायुतीचे काळे कारनामे अशा आशयाखाली अनोखे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात महायुती सरकारने त्यांच्या कार्यकाळात केलेल्या काळ्या कारनाम्यांची माहिती पत्रकाद्वारे सर्वसामान्य जनतेला वाटून महायुतीचा भांडाफोड केला. काळ्या फुग्यांवरती महायुतीचे काळे कारनामे लिहून एक एक फुगा फोडून महायुती सरकारचा निषेध केला. बळीराजाला दिल्या जाणाऱ्या यातना, पेसा भरतीवरील स्टेट, वाढत्या महागाईमुळे प्रत्येक कुटुंबांचे मोडलेले आर्थिक नियोजन, महाराष्ट्र अस्मितेवरती घाव, वाढती गुंडगिरी गुन्हेगारी, वाढता महिला अत्याचार, वाढता भ्रष्टाचार, अर्थसंकल्पीय वाढते कर्ज, कमी वेतन वाढता खर्च, आर्थिक विकासांची घसरण, प्रकल्प स्थलांतर, सरकारी नोकऱ्यांवरील संकट, समृद्धी अधोगती, पेपर फुटीमुळे ढासळलेल्या शैक्षणिक अवस्थेत विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान, सरकारी यंत्रणेचा गैरवापर, आदिवासी विभागाचा निधी पळवून दुसरीकडे वापरणे, असंवैधानिकरित्या पक्ष बळकावून दुसऱ्याला देणे अशा अनेक मुद्द्यांवरती पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. याप्रसंगी युवक जिल्हा अध्यक्ष श्याम हिरे दिंडोरी, शहर अध्यक्ष नरेश देशमुख, युवक कार्याध्यक्ष संतोष चेहरे, रहमनोज खांदवे, शांताराम भाऊ चारोस्कर, विधानसभा अध्यक्ष संदीप भेरे, युवक शहर अध्यक्ष सागर गुबाडे, गोरख धात्रक, संजय घाडगे, अमोल खांदवे, ऋषिकेश धोंगडे आदी उपस्थित होते. बाळासाहेब आसवले, दिंडोरी.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही या ठिकाणी जे सरकारने मागील काळात काही कारनामे केले, हे शेतकऱ्यांच्या विरोधात असतील, शिक्षणाच्या विरोधात असतील, आदिवासींच्या विरोधात असतील, दलितांच्या विरोधात असतील, त्या महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या विरोधात जे सरकारने काही कारनामे केले ते विरोधात केले, त्याच्या संदर्भात आम्ही आज निषेध नोंदवत आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचं बघितलं असेल, कुठेतरी कर्जमाफीची तुटपुंजी घोषणा करून शेतकऱ्यांना कुठेतरी गाजर दाखवलं, या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कर्जमाफी झाली नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्हा बँकेचा म-, मोठा प्रश्न असताना या ठिकाणी सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या उतार्यामध्ये बॅ-, बँकेचं नाव लागणार होतं. या ठिकाणी ती पण गोष्ट इतकी नारली नाईलाज म्हणजे इतकं वाईट आहे. या ठिकाणी एक स्वतंत्र पॅकेज द्यायला पाहिजे होतं, ते कुठे काही दिलं नाही. मी या ठिकाणी सरकारचा निषेध करतो की या ठिकाणी बरेचसे महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला हलवले, एकही आमदार बोलायला तयार नाही. या ठिकाणी रस्त्यांची अशी द-, दयनीय अवस्था आहे. बरेचसे विधायक जे कामं घडायला पाहिजे होते ते कुठल्याही प्रकारचे घडले नाही. या ठिकाणी ह्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं अनावरण करायला पाहिजे, तिथं पण ही गोष्ट निषेध बाब आहे. या ठिकाणी श्यामभाऊंनी सांगितलंच आहे. परंतु जी गोष्ट या ठिकाणी महाराष्ट्र सुजलाम सुफल पाहिजे होता हे असं कुठेही दिसता दिसत नाही. मणिपूरसारखी घटना घडली, इथं द म महिलांना लाडकी बहिणीची योजना आणते पण महिला सुरक्षित नाही या महाराष्ट्रात, असं मला वाटते. या ठिकाणी महिलांची जी योजना आणून महिलाच सुरक्षित नाही, बाल अत्याचार घडू राहिले. या ठिकाणी गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता, पण कुठेही प्रकारचं असं काही दिसत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी या आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन घडते. या ठिकाणी आज आम्ही दिंडोरी तालुक्यात राष्ट्रवादी युवक अशी राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी या सरकारचा जाहीर निषेध केलेला आहे. आणि
अष्टमीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या तर्फे महायुती सरकारने जे काही काळेनामे केलेले आहेत, जसं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये त्यांनी घालेले केलेले भ्रष्टाचार, त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी त्यांनी केलेले भ्रष्टाचार, या भ्रष्टाचाराची दहीहंडी फोडण्याचं आज आम्ही या महाविकास आघाडीच्या मार्फत काम केलेलं आहे. भविष्यामध्ये असे कुठले पाप झाले तर महाविकास आघाडी भविष्यात अशाच पापाची दहीहंडी यांच्या नावाने फोडले फोडतील असंच या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि यांचा हे ज्या काही भ्रष्टाचार केला आहे, यांच्याकडून जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली त्याचा जाहीर निषेध करून.
सर्वात प्रथम मी आपल्या माध्यमातून परवा जो रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी विटंबना मालवणमध्ये केली त्याचा धिक्कार आणि निषेध नोंदवतो. ज्या राजाने रयतेसाठी आपलं आयुष्य घातलं त्या राजाचा पुतळा साधा या महाराष्ट्रातल्या आणि केंद्रातल्या सरकारला भ्रष्टाचारापायी नीट बसवता आलेला नाही. आज आम्ही कृष्णाष्टमी जन्माष्टमीचं औचित्य साधून महाराष्ट्र सरकारचे जे काही काळे कारनामे आहेत, मग तो बँकांमध्ये असणारा घोटाळा, शेतकऱ्यांच्या शेतीचा म हमीभाव, त्याचप्रमाणे आम्ही ज्या तालुक्यात आणि ज्या जिल्ह्यात राहत होतो आदिवासी बहुल आहेत, पेसा भरती संदर्भात असेल, शिक्षक भरती संदर्भात असेल, अपंगांसंदर्भात असेल, अल्पसंख्याकांसंदर्भात असेल, या सरकारने जे काही निर्णय घेतलेत ते अतिशय घातक आहे, जनतेच्या आणि लोकांच्या जीवावर बेतणार आहेत. मधल्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं की शेतकऱ्यांनी सगळ्यात मोठं आंदोलन उभं केलं होतं, तरी आज शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही. आम्ही सगळे युवक इथं तुम्हाला दिसतोय, पण शिकलेल्या युवकांनी बाहेर पडल्यानंतर काय करायचं, तर तो बेरोजगार होतो आणि कुठल्या तरी चुकीच्या व्यसनाला लागतो, चुकीच्या कुठल्या तरी गोष्टीमध्ये सहभाग घेतो आणि तो कुठेतरी आपल्याला चुकीच्या गोष्टी करताना बघायला करताना बघायला मिळतो. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण जर आपल्याला द्यायचं झालं तर पुणा आणि पुण्याच्या नंतर पुन्हा मुंबईनंतर नाशिकची अवस्था होत चालली आहे. काल परवा जे शहा शहापूरला जे घडलंय, एक छोट्याशा चिमुकलीवर जो अत्याचार झाला आहे ती इतकी निंदनीय आणि घृणास्पद घटना आहे की याचा सगळ्यांनी निषेध नोंदवून आणि मी तर म्हणेल की गृहमंत्र्यांनी स्वतः ती नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे होता, परंतु राजीनामा न देता शिक्षक मंत्री आणि मंत्रिमंडळ त्या शिक्षक संस्थेच्या मालकाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय. तिथले C C T V footage सुद्धा गायब केलेत. मी आपल्या माध्यमातून परत एकदा श्रीकृष्णाने कालिया मर्दनाचं मर्दन करून आणि जनतेच्या हातामध्ये गोकुळ जे नांदण्यासाठी दिलं होतं तसं गोकुळ आज परत आपल्या हातामध्ये, जनतेच्या हातामध्ये यावं म्हणून हे महायुतीचं सरकार घालून परत एकदा महाविकास आघाडीचं शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराचं, जयंतराव पाटील साहेबांच्या विचाराचं सरकार आणून या महाराष्ट्रात परत एकदा गोकुळ नांदूया.